मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2024. तर महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील रहिवासी असलेल्या महिलांच्या हितासाठी जी आहे ती ही योजना सुरू केलेली आहे. पण या योजनेचे नक्की फायदे नेमके महिलांना काय होणार आहेत? तर याचे फायदे अशा काही प्रकारे होणार आहे की महिलांना या योजनेअंतर्गत जे आहे ते महिन्याला 1500 रुपये जे आहेत ते येथे मिळणार आहेत. आणि या योजनेचा अर्ज जो आहे तो ऑनलाईन भरला जातो. पण हा अर्ज भरण्यासाठी तुमचे वय किती असायला हवे, यासाठी तुमची वय मर्यादा ही अट काय आहे? तर यासाठी तुमचे वय असायला हवे 21 ते 60 या वयोगटातले तुमचं जर वय बसत असेल तर तुम्हालाही सुरू होऊ शकतो 1500 रुपये महिना. तुम्हीही करू शकता याचा अर्ज आणि तुम्हीही मिळवू शकता 1500 रुपये महिना. तर याची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरूच आहे आणि याची प्रक्रिया जी आहे ती जुलै महिन्यातच सुरू झालेली आहे. तर तुम्ही लवकर जाऊन हा फॉर्म भरू शकता आणि तुम्ही घेऊ शकता या योजनेचे फायदे. पण या योजनेचा अनेक एक फायदा आहे आणि तो फायदा काय आहे? या योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाला 3 LPG cylinder जे आहेत ते देखील मोफत दिल्या जाणार आहेत. तर कशी जर माहिती आवडली तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब चॅनलला नक्की करा.